असे काही गोष्टी जे स्त्रियांनी घरात करू नये. ज्या स्त्रिया घरात पाय हलवत बसतात, पाय हलवणे, ज्या घरातील स्त्रिया जेवताना पाय हलवतात त्या घरात महालक्ष्मी नाराज होऊ शकते. परिवारामध्ये तणाव इत्यादी तसेच कुटुंब प्रमुखाचे काहीतरी नुकसान होऊ शकते, नोकरीही जाऊ शकते. पायाने झाडू घेणे. ज्या घरातील महिला पायाने झाडून घेतात किंवा पायाने झाडू लात मार झाडूला लात मारतात अथवा झाडूने कोणत्याही जनावराला मारतात, अशा घरामध्ये कधीही लक्ष्मीचा वास होत नाही. अशा घरांमध्ये कायम आजारपण, तणावग्रस्त वातावरण राहते. झाडूमध्ये देवी महालक्ष्मीचा वास असतो असे मानले जाते. तसेच तिसरा, खरकटी भांडे ठेवणे. खरकटी भांडे गॅसवर किंवा ओट्यावर तसेच सोडून सोडून देणे. त्या घरातील महिला आराम करत असेल तर त्यांना त्या घरामधील लक्ष्मी कधीही येत नाही. ही गरिबी आणि दुःखाचे खूप मोठे कारण असू शकतो. रात्री गॅसवर खरकटी भांडे ठेवू नयेत. त्वरित घासून टाकावे किंवा धुवून टाकावे, कारण ते त्यात भांडे देखील तुम्हाला श्राप देतात. लाथेने दरवाजा उघडणे. ज्या घरातील स्त्रिया लाथेने दरवाजा उघडतात अथवा बंद करतात तेथे महालक्ष्मी माता नाराज होतात. तर तुमच्या घरात असे होत असेल तर निदर्शनास आल्यास त्वरित थांबवा. हे विनाशकारी असू शकते. महालक्ष्मीचे आगमन दारातूनच होते, त्यामुळे ल दाराला कधीही लाथेने उघडू नये किंवा अथवा बंद करू नये. दारात बसून जेवण करणे. दारात बसूनही जेवण करू नये. जर तुमच्या घरातील महिला घरातील दारात बसून भोजन करत असेल तर त्यांना बरबादीचे लक्षण होऊ शकतात. त्यामुळे शास्त्रामध्ये याला खूप अशुभ मानले जाते. त्यामुळे दरवाजात बसून कधीही जेवण करू नये. रात्री झाडू न घेणे. ज्या घरातील महिला रात्रीला झाडून घेतात त्या घरामध्ये दरिद्रता येते. उशिरापर्यंत झोपणे. ज्या घरातील महिला उशिरापर्यंत झोपतात त्यांना ही सवय असेल तर त्या घरातील लक्ष्मी माता कधीच प्रवेश करत नाही. आपल्या घरातील असफलतेचे कारण हे बनू शकू शकते. मोठ्याने व शिवीगाळ करत बसणे किंवा बोलणे. महिलांनी मोठ्या आवाजात किंवा शिवीगाळ करत बोलण्याचा पूर्णपणे परिवाराला शाप लागतो. अशा महिलांपासून महालक्ष्मी स्वतः अनेक कोस दूर जाते. सकाळी उठल्याबरोबर अंगण साफ न करणे. ज्या घरातील महिला सकाळी उठल्याबरोबर आपल्या घरातील अंगण साफ करत नसतील त्या महिलांना माता लक्ष्मी कधीही परवे घरामध्ये प्रवेश करत नाहीत. म्हणून सकाळी उठल्याबरोबर अंगणात पाणी शिंपडून साफसफाई केली पाहिजे. सौभाग्यवतीने अलंकार उतरविणे. एक विवाहित स्त्री मंगळसूत्र, पैंजण, जोडवी, बांगड्या असे सौभाग्याने असलेले दागिने कधीही उतरवून ठेवू नये. असे केल्याने महालक्ष्मी नाराज.